जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. 16 जिल्ह्यात 25% अग्रिमचा pik vima vatap होणार आहे. त्यासाठी शेतकरी किती पात्र असणार आहेत, किती कोटीची निधी कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. मित्रांनो, चॅनल नवीन आहे, नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मी गणेश ठाकरे, स्वागत आपलं कृषी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये पावसाचा खंड असेल, पावसाच्या खंडाअभावी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांचं उत्पन्न हे 50%च्या आत घटल्याकारणाने सरकारच्या माध्यमातून pik vima हा मंजूर करण्यात आला होता. यासाठी नाशिक जिल्ह्यात जवळपास 3,50,000 एवढे शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यासाठी 155 कोटीचा नुकसान भरपाई pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी 1 लाख शेतकरी हे बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांना 4 कोटी 90 लाख रुपयाचा पीक विम्याची रक्कम ही वाटप करण्यात येणार आहे. अहमदनगर जिल्ह्यासाठी 2 लाख एवढे शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी 170 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांनासुद्धा नुकसान भरपाई pik vima हा मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यात शेतकरी आहेत जे पात्र आहेत ते 1 लाख शेतकरी यामध्ये नुकसान झालेले आहे आणि या शेतकऱ्यासाठी 111 कोटीची तरतूद ही करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांनासुद्धा pik vima हा मिळणार आहे. सातारा जिल्ह्यात 40,000 एवढे शेतकरी पात्र आहेत आणि यासाठी 6 कोटी 76 लाख एवढा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. सांगलीसाठी 99,000 एवढे शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी 22 कोटी 30 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातसुद्धा नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात मिळणार आहे, म्हणजे पीक विमाची रक्कमही मिळणार आहे. यासाठी 7 लाख एवढे शेतकरी बाधित आहेत, 7,77,000 एवढे शेतकरी बाधित आहेत आणि 200 कोटीचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यात 36,000 एवढे शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांना 19 कोटीचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यासाठी 5 लाख एवढे शेतकरी बाधित आहेत, 19 कोटीचा या जिल्ह्यासाठी नुकसान भरपाई pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यात 1,78,000 एवढे शेतकरी बाधित आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमासुद्धा झालेली आहे. यामध्ये 98 कोटी 25% अग्रिमचा pik vima मंजूर करण्यात आला होता. या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर कोल्हापूरमध्ये 229 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यासाठी 14 लाख एवढा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यात 3 लाख एवढे शेतकरी बाधित आहेत. या शेतकऱ्यांसाठी 70 कोटीचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर परभणीसाठी 5 लाख एवढे शेतकरी बाधित आहेत. या शेतकऱ्यासाठी 206 कोटीचा 25% अग्रिमचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. नागपूर 65,000 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी 53 कोटीचा 25% अग्रिमचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे.
त्यानंतर लातूरचा 3 लाख एवढे शेतकरी बाधित आहेत आणि 245 कोटीचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. अमरावतीत 10,000 एवढे शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांना 8 लाखाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला 180 कोटीचा हिंगोली जिल्ह्यात 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता, परंतु रब्बीत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यासाठी कापूस आणि तूर पिकासाठी परत 40 लाख हे वाढून आलेले आहे. या शेतकऱ्यांनासुद्धा लवकरच याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांना लवकरच वाटप होणं अपेक्षित होतं, परंतु पीक विमा कंपनीच्या काही तफावती असल्याकारणाने याचं वाटप हे करण्यात आलं नव्हतं आणि आता या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता लवकरच सुरुवात होणार आहे. आणि उर्वरित 25% शेतकऱ्यांना 25 ते 30% काही जिल्ह्यात याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि उर्वरित 70 ते 75% शेतकऱ्यांच्या खात्यावर हे उर्वरित शेतकऱ्यांच्या मते मी 75% म्हणजे उर्वरित पीक विमा नाही, तर उर्वरित जे शेतकरी बाधित आहेत या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा पीक विमा वाटप करण्यात आला नाही. अशा शेतकऱ्यांसाठी 70% रक्कम ही वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर जय शिवराय मित्रांनो.